शीला सिंपल रेसिपीमध्ये मी आज बनवणार आहे फुटाण्याच्या डाळ्या असतात त्याचे मोदक आणि त्याला मी हलकंसं भाजून घेणार आहे कमी गॅसवर. 2 चमचे तूप टाकायचं आणि हलकंसं भाजून घ्यायचं. आणि ह्या डाळ्या खूप पौष्टिक असतात, पचायला पण हलक्या. आणि याचे मी आता मोदक बनवणार आहे आणि त्याला काही जास्त साहित्य लागत नाही. आणि त्याला मिक्सरला असं त्याचं पीठ करून घ्यायचं आणि 2-3 चमचे तूप टाकायचं आणि त्यावर अर्ध पीठ घेतलेलं मी आणि अर्ध भाजून घ्यायचं, ते पण हलकं हलकं भाजून घ्यायचं कमी गॅसवर. आणि मुलांना तर खूपच आवडेल. याचे तुम्ही लाडू पण करू शकता, बर्फी बनवू शकता. आणि थोडंसं भाजल्यानंतर त्यामध्ये थोडीशी दुधावरची साय टाकणार आहे, 2-3 चमचे. 2-3 चमचे साय टाकायची. तुम्हाला आवडत असले तर खवा पण चालेल, थोडासा 2-3 चमचे खवा टाकला तरी चालेल. आणि परत थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं. आणि 1 वाटी पीठ घेतलेलं आणि 1 वाटी पिठी साखर टाकायची. जेवढं आपण पीठ घेतलेलं तेवढी पिठी साखर टाकायची. आणि त्यामध्ये आता वेलदोडे, विलायची आणि ड्रायफ्रूट आवडीनुसार टाकायचे, कुठलेही चालतील, असल्यास टाकायचे नाही तर नाही. आणि गॅस बंद करायचा आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरला थोडंसं अर्धा मिनटं फिरवून घ्यायचं, म्हणजे पूर्ण एकजीव होऊन जाईल. हे बघा, आता सर्व हे असं एकजीव झालेलं. आता त्यामध्ये परत मी आता 2-3 चमचे तूप टाकणार आहे.
2-3 चमचे तूप टाकलेलं. नंतर त्यामध्ये 2-3 चमचे दूध टाकायचं आणि एकदम टाकायचं नाही, थोडंसंच लागतं. आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आता त्याचा गोळा असा तयार होईल. हळूहळू पिठी साखरला पाणी सुटेल आणि नंतर त्याचा असा गोळा तयार होईल. आणि दूध थोडंसं 1-2 चमचा टाकून पाहायचं अगोदर, तेवढं जरी टाकलं तरी भरपूर होऊन जाईल. आणि आता आपलं मोदकाचं असा गोळा तयार झालेला. आणि साचा घ्यायचा मोदकाचा, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. आणि आता हे पूर्ण असं मोदकाच्या साच्यामध्ये भरून घ्यायचं आणि मोदक तयार करून घ्यायचे. हे बघा किती सुंदर मोदक तयार. अजून एक तयार करून दाखवते. सिंपल असं आणि कमी साहित्यामध्ये टेस्टी आणि मुलांना तर खूपच आवडेल डाळ्यांचे मोदक. हे बघा किती सुंदर. आणि आता आपले मोदक तयार. आणि हे बघा मऊसूत, खायला पण टेस्टी. चला आता गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवूया. तुम्ही पण बनवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.